बरोबर. आपलं नाव काय आणि सर, कांद्याची जे आवक किती झालेली आहे आणि सध्या दर दर काय कांद्याला?
मी सादिक बागवान, सिद्धेश्वर मार्केट यार्डात कांदा आडत व्यापारी आहे. सध्या कांद्याचे बाजार घसरण घसरण आहे, कारण यावर्षी कांद्याची स्टॉक पण जास्त आहे आणि निर्यातबंदी आहे. निर्यातबंदी मुस- असल्यामुळे कांद्याला बाजार पडलेला आहे. आता यावर्षी दरवर्षी या बाज या टायमाला कांदा कमीत कमी तीस ते पस्तीस रुपये किलो कांद्याला बाजार राहत होता. आज रोजी दहा दहा रुपयापासून शेवट पंधरा रुपये बाजार आहे कांद्याला. म्हणजे सध्या सरकारनं निर्यात चालू ठेवलेली आहे, कर जास्त ठेवलेले आहे आणि बाहेरचा कांदा आता पा बाहेर आपला बांगलादेशला किंवा चायना गल्फ कंट्रीला कांदा चाललेला नाही. त्या भागात आता पाकिस्तानचं आणि तुर्कीचा या भागातला कांदा चालू आहे. सध्या आपल्या भा भारताची कांद्याची मागणी नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.